वो मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को.
बहीण मायले बेवडं सकाळी सकाळी दारूची बाटली घेऊन आलं. आज तर लेकाले असा लंबा करतो का नाही की हे सात पुसतही ना आठवून ठेवा. अय बेवड्या, कुठं चालला?
साहेब, धरती गोल गोल फिरू राहिली, मी बी कुठं ना कुठे जाणारच.
अरे हा काही लॉजिक नाही झाला का तुझ्या?
साहेब, मला वाटतं तुम्ही नवीन आले वाटते, तुम्हाला माहित नाही का सोन्या कोण आहे म्हणून? काय म्हटलं नाव, काय म्हटलं तुमचं?
माया नाव खुरमुरे चाटे.
<laughs> हा बहीण, अरे तुमच्या सारख्याले मी गिलासात पहिले दारू टाकतो, मग त्याच्यावर सोडा नाही तर पाणी टाकतो आणि अशी खैसतो आणि ते खैसल्यावर खाऊन टाकतो.
तुले जेलाची हवा द्यास लागते वाटते गड्या. तू तसा ऐकशील नाहीस. मुरेल bevada दिसू राहिला मला तू.
साहेब, दारू पिणं गुन्हा नाही, दारूचा धंदा बिना लायसन्सचा करणं हा गुन्हा आहे. मी दारू पिऊन कोणासंग भांडू राहिलो? चुपचाप अडसा उभा होऊन दारू पिऊ राहिलो. आणि असंही नाही की बा मी कोणा सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊ राहिलो. हे मा घराचं अंगण आहे म्हटलं, हे जमीन जे आहे ना हे पुरी माहीच आहे. आता मी मा घराच्या अंगणात काही करीन, तुम्हाला त्याच्या संग काय?
त्या माले अभ्यास करेल दिसते मला यानं.
साहेब, मला 100 बुसा नका समजू. एक टाइम होता UPSC ची तयारी करत जाऊन नोकरी लागली नाही, अज्जात बायको संग बापानं लग्न करून दिलं राजा. आता इतकं टेन्शन वाढलं त्याच्याकडे दारू पिऊ राहिलो. नाही तर तुम्ही मा नांदे लागूच नका म्हटलं. असे असे सेक्शन सांगणार का नाही आजच्या आधी की तुम्ही म्हटलं कोणाला तोंड टाकायला लायकीचा नाही. त्याच्यानं म्हणून राहिलो बा, माया जरासं दूरच राहून जाऊ दे. आता इतक्या दूर आलेस तर टाइम सांगा बा किती झाला, लवकर सांगा, टाइमपास हे करू नका, माझ्याकडे जास्त टाइम नाही आहे. लवकर लवकर बोला, किती वाजले किती?
तू आता अंबानीच्या पोटचा नाही आहेस, तुला अंबानीच्या घरचे काम करायला नाही झाला का? टाइम नाही म्हणते.
अरे तुम्हाला काय माहित आहे, ही दारू अर्ध्या एक घंट्यानं उतरते, मग अर्ध्या एक घंट्यानं मला डबल एक पव्वा चढवा लागते. तुम्ही सांगा किती झाला टाइम, तुम्हाला नाही समजणार.
टाइम काय आता 2:30 वाजले गड्या, 2:30.
हा बहीण मायले, दारू मी प्याला का गावातले लोक प्याला सांगा बा. आता आता कोणावर भरोसा करू? येता येता एक जण भेटला, तो म्हणे 12 वाजले. अटी बसेल होतो तर एक जण अधिक गेला, तो म्हणे 1 वाजला. मग थोड्या वेळाने एक जण अधिक गेला, तो म्हणे 1:30 झाला. आता तुम्ही म्हणून राहिले की 2:30 झाले. आता सांगा, देशीचा टिल्लू म्या मारला का तुम्ही न?
अबे पचत नाही तर एवढी पेत काय ले चढते आणि तुला एवढी पेली काय ले ते हरामखोरा रे हो. अरे एवढी पचत नाही तर पेत काय ले तू?
काय लेबेत पेत खायले म्हणून राहिले का? तुम्हाला माहित नाही का माणूस काऊन पेते तर? माहित नशीन तर एखादा झाकण तुम्ही मारा, समजून जाते म्या काऊन पेली. अरे साहेब, कोणताही माणूस माझ्या पोटातून शिकून नाही येत की दारू कशी प्या लागते. हा बज्जात जमाना त्याला लावते हो वेसनी. आणि कधी कधी माणसाच्या मजबुऱ्या बी राहतात. यावेळेसची माझी मजबुरी तर लयच झकास होती. अरे यावेळेस ना मजबुरीत दारू पेली हो. मी एवढा पेत नाही म्हटलं, तुम्हाला इमानदारनं सांगतो, मी एवढा दारू पेत नाही म्हटलं. जर का मी एवढी दारू पेली तर आतडा सोडून मी मरणार नाही का? मी कधीच एवढी दारू पेत नाही, गजान माझी शपथ घेऊन सांगतो.
अबे 10 फुटाचं अंतर आहे तू आणि माझ्या मधात, तरी अडलोक सुगंधी उराला म्हटलं त्याचा, आणि तू म्हणतो की एवढी पेत नाही. अबे एवढंच वाटते, मजबुरी का होती बे तू एवढी दारू पिल्ल्या?
मजबुरी तर कसं आहे साहेब, माझ्या आबानं पाळला एक हेला, रान हेला. आता तो त्या बुड्यानं त्याला इतकं खाऊ घालेला आहे, इतकं खाऊ घालेला आहे, काजू बदाम रान हेला खात जाय आणि मी मोह खात जाऊ. त्याच्यानं मला लागली चटक. आणि या बारीची माई अशी दौडदशा झाली की नाही साहेब, काय सांगा तुम्हाला. मी आता रस्त्याने येत जाऊ तर येता येता दारूच्या बाटलीला झाकण पडलं, कुठी पडलं आणि कुठी नाही दिसून राहिलं. आता तसंही म्हटलं बा, हे आता अशुद्ध झाली. एक तर आता जर का जास्त वाकूळ ठेवली तर अशुद्ध होणार. त्याच्यापेक्षा म्हटलं मीच एक टिल्लू मारून घेतो आणि पवित्र होऊन जातो.
अरे बाप, लयच पुढचा विचार केला तकडा त्या.
करा लागते साहेब, करा लागते, प्लॅनिंग गिनिंग करा लागते म्हटलं. आता कसं आहे, त्या हेल्याला जातो ना असा बजाडतो कोणी, असा बजाडतो कोणी त्या हेल्याने. डोसकं खराब गेलं साहेब, सांगतो मजाक नाही सांगत. त्या हेल्यानं मी रातभर झोपू नाही शकू राहिलो म्हटलं. आता घराच्या मागे आणून बांधला त्या मा बुड्यानं तो हेला, गावात बैलगाडा शर्यत आहे म्हणून रातभर ह्या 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 करते म्हटलं. 2 दिवस झाले मी झोपलो नाही म्हटलं, त्याच्यानंच अति पेलो म्हटलं आज.
अरे बा चाललाच आहे म्हटलं, इतका मारणारा इतका मारणारा कुत्र्यासारखा तुले की भयानक तोंडासमोर चालला आहे तू.
काय साहेब, एवढं शिकेल गिकेल असून तुम्ही मला धमकी देऊ राहिले का? माझ्या अंगणात येऊन तुम्ही मला धमकी देऊ राहिले, मला लय नाही झाला का तुमचा आता? अरे तुम्ही काही केलं तर तुम्ही माझ्यासोबत ना जिंकू शकत हो, ना जिंकू शकत. अरे म्या भलेही मी लागलो नशीन, पण म्या तयारी लय खर्चून केली म्हटलं, कंबर बांधून तयारी केली म्या. आता त्यात माया फॉल्टा का मी जनरलमध्ये पैदा झालो तर.
अरे जिंकू नाही शकत म्हणजे? अबे इन्स्पेक्टर हो मी, इन्स्पेक्टर.
हो साहेब, तुम्हाला एवढंच वाटतं ना, आता जरी आपण कुस्ती केली ना तर तुम्हाला दोन धुनक पट्टे देतो म्हटलं मी. पण जाऊ द्या, तुमचा अपमान होईल. चार चौघात तुम्ही कुठे तोंड दाखवायला राहायसाल ना. तर मी काय म्हणतो, माझ्या प्रश्नाचे फक्त उत्तरच द्या. जर का तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले ना तर मानून घेईन राजो की तुम्ही ब्रँड आउटून चालला जाईल म्हटलं, आयुष्यात कधी दारू पिणार नाही. जर का मी जिंकलो तर माझ्यासोबत चला रान हेल्याजवळ.
बर इचार इचार, दमच पाहू दे किती आता याच्यात.
दमाला इशे नुवा काढू ना राजो, इशेच नुवा काढू, इतका दम आहे की आता मी रान हेल्या संग कुस्ती काय चाललो तर हेवेच चाललो येईन का?
जर का अजूनही तुमच्यात जर ही लाज सरम असेल तर आताच चालेल, नाही तर मग माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या.
विचार न रे, विचार न, तू प्रश्न विचार न. शिल्लकच्या सांबार चौकाच्या काय कुर्रा लाटी आता.
बरं साहेब, मग मी काय म्हणतो, तुम्ही मला सांगा, या जगात सगळ्यात मोठं काय? या जगातली सर्वात मोठी गोष्ट कोणती?
हे या जगात सगळ्यात मोठी गोष्ट ती म्हणजे भगवान श्रीराम यांचं मंदिर.
अरे साहेब, मंदिर बडा तो धरती पर क्यों खड़ा? हाँ बस सांगा आता, मंदिर बड़ा तो धरती पर क्यों खड़ा?
तो फिर धरती बडी.
अरे साहेब, धरती बड़ी तो शेषनाग के फन पर क्यों खड़ी?
अरे बा, तर मग शेषनाग सगळ्यात मोठा.
अरे साहेब, अरे शेषनाग बड़ा तो शिवजी के गले में क्यों पड़ा? हाँ सांगा.
अरे बाबा, आणि मग शिवजी बडे बा, शिवजी बडे आता.
माले अक्कल नाही फक्कल नाही, कोण लावलं रे याला इन्स्पेक्टर? अरे शिवजी बडे तो कैलास पर क्यों खडे?
अरे बा, मग कैलास मोठा, कैलास मोठा.
विचार करून घ्या साहेब, कैलास मोठा ना, कैलास मोठा ना, नाही तर मग म्हणसाल माउंट एव्हरेस्ट मोठा.
नाही रे बा, कैलासही मोठा नाही आणि माउंट एव्हरेस्ट मोठा नाही. सगळ्यात मोठा पर्वत, पर्वत सगळ्यात मोठा, आता कोणताही असो.
फिरकी? अरे सोनू भाई को फिरकी देने की कोशिश कर रहे हो. अच्छा अभी बताता हूँ तुमको, रुको जरा. अच्छा बोलो, तो पर्वत बड़ा तो हनुमान जी के उंगली पर क्यों खड़ा? हाँ अब बोलो.
अरे तो बाबा, फिर हनुमानजी बडे.
अरे हनुमान जी बड़े तो श्री राम के चरणों में क्यों पड़े?
अरे बाबा, उसको मी कर लावले, हँग कर लावले, श्रीराम मोठे. आता ही फायनल आहे, श्रीराम मोठे.
अरे श्री राम जी बड़े तो रावण के पीछे क्यों पड़े?
हारलो रे भाऊ. भाऊ, याच्यावर मग ऐकून होऊच शकत नाही तुला झलणं. तूच सांगून दे भाऊ, या जगात सगळ्यात मोठा कोण?
साहेब, इस दुनिया में वो सबसे बड़ा जो पूरा देसी का खंबा गटक के अपने पैरों पे खड़ा, मतलब सोनू भाई. आता सरकता मंदातून का ढोस मारू तुम्हाला आणि जाऊ द्या रान हिल्याजवळ. कसं आहे त्याच्या रान हिल्याले मी आज पादोले राहत नाही काही. आजचा व्हिडिओ तर लंबा होईल, पुढच्या व्हिडिओत त्याला पादवतो, पण आज तर त्या रान हिल्याजवळ जातो म्हणजे जातो.
जाते ही, हे बेवडं जाते. काही दिवसांनी त्या तेरवीचा कार्यक्रम करतात त्याच्या घरचे. टेन्शन नाही मला बी जेवायचं. लय दिवस झाले मी मेसवरला खाऊ खाऊ थकलो. याच्याच तेरवीवर येतो खायला. अरे दारू पिऊन हेल्यासोबत कुस्ती खेळायला चाललो म्हणते. आता सांगा, हेलो सोडणार का रे? मी तर म्हणतो हे शेंद्र्या कपायाचं मरते ना भाऊ, मरते. तुम्हाला काय वाटते तुम्ही सांगा. चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.